नमस्कार मंडळी, kokani driver dipesh या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर रविवारी गेलेलो मैदानामध्ये, पहिला व्हिडिओ होता तो माझ्याकडून डिलीट झाला. तर हा आता बोलत असाल हे कपडे असे घालून तू खेळायला जातोस का, तर नाही, रविवारचा होता. तर ती पहिलीच व्हिडिओ माझ्याकडून डिलीट झाली चुकून. तर आता ऑफिसला आलो आहे आणि ही व्हिडिओ बनवतोय पहिली स्टार्टिंगची, कारण का व्हिडिओ बनलेली आहे आपली मैदानातली, तर ती टाकायची आहे त्यामुळे. तर जास्त वेळ तुमचा न घेता डायरेक्ट जाऊया आपण मैदानामध्ये. बलदेवाडी आणि शिवशक्ती आडे यांची सेमीफायनल आहे, चिंचालीने ठेवलेले सामने तिकडे. तर चला जाऊया डायरेक्ट मैदानामध्ये.
बघा इकडे सेमीफायनलचा सामना चालू आहे, शिवशक्ती आणि बलदेवाडी. पहिलाच बॉल, 2 रन निघत आहेत पहिल्याच बॉलवर. बलदेवाडीची बॅटिंग आणि शिवशक्ती आडे. एक बॉल 2 निघाले. दुसरा बॉल शॉट आणि हा जातोय चौका 4 धावांसाठी. 2 बॉल 6 रन. 3 बॉल झालेत, 3 बॉल 7 झाले. हा चौथा बॉल आहे आणि इथे फ्लॅश केलेला आहे. या बॉलवरती मिसफील्ड होत आहे, ते 2 रन भेटत आहेत बलदेवाडी संघाला. तर पाचवा बॉल दर्यासागर सॉरी शिवशक्तीकडून. तर 5 बॉल झाले, रन आपल्याला तिकडे समजतील. आणि पहिल्या ओव्हरचा शेवटचा बॉल. शॉट या बॉलवरती भेटतायत 2 रन. एक ओव्हर झालेली आहे कंप्लीट. एक ओव्हरला किती निघालेत? एक ओव्हर 13 आणि 2 ओव्हरची मॅच आहे, सेमीफायनल. स्ट्राईक वरती आलाय राजदीप, मंडणगडचा हुकमी खेळाडू. तर इथं मिसफील्ड होते, 2 रन निघत आहेत आणि इथे पण मिस थ्रो झालेला आहे. 15 रन एक बॉल. तर दुसरा बॉल, एक ओव्हर एक बॉल 15 रन झालेले आहेत. तर दुसरा बॉलला गल्लीमध्ये मारलेला आहे, तर एक रन निघतो इथे. 16 रन झालेले, 2 बॉल 16. कितीचा टार्गेट देते शिवशक्ती आडेला. आणि हा स्टेटला खेळलेला आहे आणि इथे चौका, बॉल जातोय 4 रनांसाठी. आदित्यच्या बॅटमधून निघालेला हा शानदार असा स्टेटला चौका. 16 आणि 4 20, 3 बॉल 20 रन. चौथा बॉल शिवशक्तीकडून. फिल्डर तर एक रन भेटतोय. चौथ्या बॉल 21 रन झालेले. तर पाचवा बॉल बलदेवाडीसाठी. हा जातोय, कॅच होईल का? नाही, सुटलेली आहे, ड्रॉप कॅच. आणि या बॉलवरती निघतायत 3 रन. 21 आणि 3 24. शेवटचा बॉल. या बॉलवरती समजेल आपल्याला टार्गेट कितीचा आहे शिवशक्ती संघाला. तर स्टेटला आदित्यने मारलेला आहे शानदार असा फटका. इथे कॅच ड्रॉप होते आणि इथे 2 रन आणि हा एक 3 रन. बघूया कितीचा टार्गेट. तर 28चा टार्गेट रोखायचा आहे बलदेवाडी संघाला. बघूया बलदेवाडी संघ रोखते का 28चा टार्गेट. <laughs> मगासपासूनच आहे.
बघा, पहिलाच बॉल डॉट. पहिलाच बॉल निघालेला आहे डॉट बलदेवाडीचा. 28चा टार्गेट बलदेवाडी संघाला रोखायचा आहे. आणि या बॉलवरती जातोय पाठीकडे. 3 रन निघतायत. दुसऱ्या बॉलवरती 3 रन. तर तिसरा बॉल. अरे, तो गेला एका साईडला. तर हे आपण बॉलवरती निघालेले आहेत 3 रन. 3 बॉल 6. चौथा बॉल, 28 मारलेत. तर हा बॉल निघतोय डॉट. 4 बॉलचा खेळ समाप्त झालेला आहे आणि 6 रन झालेत. 28 करायचा आहे. तर इथे कॅच ड्रॉप आणि चौका जातोय. पहिल्या ओव्हरचा शेवटचा बॉल शिवशक्तीसाठी. ते कट कॅच होती आणि राजकडून ड्रॉप झालेली आहे कॅच. 10 रन झालेत एक ओव्हर. 18 रन करायचे आहेत 6 बॉलला. बघा, इथे पहिलाच बॉल राजदीपकडून व्हाईट. 4 बॉलचाच खेळ हे राहणार आहेत आता इकडे. 2 बॉलची पेनल्टी लागलेली आहे वाटतं. तर पहिला डॉट. 4 बॉलमध्ये 18 करायचे आहेत. हा दुसरा बॉल डॉट, सॉरी, पहिला बॉल डॉट झालेला, पहिला व्हाईट होता, दुसरा रिपीट टाकलेला बॉल. तर डॉट निघालेला आहे पहिलाच बॉल. तर दुसरा बॉल व्हाईट. 12 रन झालेले आहेत.
आता 13 पाहिजे.
तर इथे हा एक पण बॉल डॉट झालेला आहे आणि यांनी मॅच जिंकलेली आहे बलदेवाडी. फायनलमध्ये प्रवेश बलदेवाडीचा.
तर बघा, बलदेवाडी सेमीफायनल जिंकली आणि फायनलचा सामना तुम्हाला बघायला भेटला नसेल मॅच फायनलची. तर चींचाली दोन्ही ठिकाणी फायनलला गेली होती, एक साक्रीमध्ये पण आणि एक ते चींचाली स्वतः होते आयोजक त्यांच्या इथे पण. तर दोन्ही ठिकाणी फायनलला गेली होती आणि अंधार पण झाला होता. साक्रीमध्ये फायनल खेळत होती. तर ती याच्या पुढची व्हिडिओ तुम्हाला साक्रीमधली चिंचालीची फायनलची बघायला भेटेल आणि गावनवाडीची लागली होती तर ती बघायला भेटेल. नाहीतर बोलाल फायनलचा केलाच नाही, तर फायनल झाली नाही त्यांची, कॉम्प्रो झाला आणि चिंचालीने त्यांच्या इकडे आयोजक होते ते, तर त्यांनी कॉम्प्रो केला, पैशांचा हे केला आणि ट्रॉफी बलदेवाडीला दिली एक नंबरची. कारण का इकडे पण त्यांनी एक नंबर पुढचे पण तो त्यांना मॅच खेळायची होती, तिथे पण ते जिंकले होते. तर त्यामुळे त्यांना बलदेवाडीवाल्यांना ट्रॉफी दिली एक नंबरची आणि पैशाचा वाटप केला. तर चला जाऊया पुढे.
होय, तर बघा इकडे चींचाली फायनलला गेले आणि दुसरा बॉल झालाय. 2 बॉल, हे 2 बॉल किती झाले? 19 मारायचे आहेत. तर चिंचालीने टार्गेट दिलं नाही 19 रनांचा. कुठची टीम आहे हे? सागर, पुढची टीम कुठची आहे? तर बघा इकडे पाठीकडे गेलेला आहे बॉल आणि प्रेक्षकांचा गावनवाडी आहे. तर गावनवाडी आणि चींचाली 3 बॉलचा हे झालेला आहे, खेळ झालेला आहे. <laughs> इथे बॉल दिसत नाही ऍक्च्युली, काल अंधार झालेला आहे आणि त्याच्यामधून फायनलचा एक चालू आहे. तर 2 ओव्हरला ते पण 28 करायचे होते. <laughs> कुठे आहे बॉल? बॉल दिसला, दिसला बॉल.
तो विकेट जातोय. 1 बॉल 3, 1 बॉल 3 करायचा. इकडे गोंधळ झालेला आहे सगळा. 1 बॉल 3चा खेळ फिरलेला आहे सगळा. गव्हाणवाडी आणि चिंचाळी. बघा, इथे शेवटचा बॉल, 1 बॉल 3 रन जिंकण्यासाठी गव्हाणवाडीला. तर इथे बॉल पण दिसत नाही मेन म्हणजे. आणि इथे बॉल डॉट झालेला आहे, कारण का अंधार खूप झालेला आहे. आणि इकडे चिंचालीने फायनल मारलेले आहे साक्रीमध्ये. तिकडे बलदेवाडीला दिलेलं आहे त्यांनी फायनल. दोन्ही ठिकाणी फायनलला गेली होती पोरं ही. चिंचालीची पोरं सगळी. त्यांनी ते पण आयोजक आहेत. तिकडे बलदेवाडीला एक नंबर दिला आहे त्यांनी. आणि इकडे पूर्ण चिंचालीचा जल्लोष. तर डबल धमाका चिंचाली संघाचा.
तर मित्रांनो, क्रिकेटच्या तर मॅच बघितली असाल तुम्ही, चिंचाली आणि गावणवाडीची आवडलीच असेल. तर ही व्हिडिओ तुम्हाला छोटीशीच होती आणि ही व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि आपल्या चॅनलवरती जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. चला तर बाय बाय, टाटा.